जय शिवराय. अ, शिवराज्याभिषेक दिनाचं औचित्य साधून अ, बोईसर ग्रुप अ, सायकलिंग ग्रुपतर्फे आज आम्ही एक अ, फुल ना फुलाची पाकळी म्हणून एका विद्यार्थिनीस अ, एक अ, वर्षभर लागणारे त्याचे कपडे आणि शालेय उपयोगी वस्तू भेट म्हणून देत आहोत. तर अ, यापूर्वी आम्ही बऱ्याचशा मदती केल्या, पण त्याचे व्हिडिओज आणि फोटोज आम्ही कधी शेअर केले नव्हते की दाखवले नव्हते. बट आता जे आम्हाला मार्गदर्शन भेटलं आहे आणि बऱ्याच लोकांपुढे मर्यादित न राहता अजून कार्यवृद्धीसाठी आता हे आम्हाला करावं लागत आहे. ऑप्शन नाही आहे, पटत तर नाही आहे, बट सर्वांना आपल्या ग्रुपचं, आपल्या संस्थेचं कार्य अजून वृद्धीस व्हावं, लोकांपर्यंत पोहोचावं, त्यामुळे एक प्रयत्न आहे हा. तर अ, विद्यार्थिनी अ, सातवीहून आठवीला गेलेली आहे. तृतीय क्रमांक तिने काढलेला आहे. वडील तिचे हयात नाही आहेत. एक छोटासा मदत म्हणून अ, एक बुक्स आहेत आणि त्यानंतर शूज, पेन्स आहेत, बाकी सगळे इतर साहित्य तिला देण्यात आलं आहे. उमेश सरांच्या मार्गदर्शनाखाली हे सर्व करण्यात आलेलं आहे. विशाल आहे, मी आहे आणि जास्त काही नाही सांगता फक्त हे सांगतो, सायकलिंग करत असताना आम्ही गावपाडे फिरत असतो. त्या गावपाड्यामध्ये फिरताना आम्हाला बऱ्याचशा गोष्टी बघायला भेटतात. आता जे जिल्हा परिषद होण्याच्या पातळीवर आहे आणि मूलभूत शिक्षण मुलांना भेटलं पाहिजे, त्यानुसार प्राथमिक शिक्षणासाठी जिल्हा परिषद खूप महत्त्वाचे आहे. आता मी रायगड राईड केला, त्याच्यामध्ये पण पाहण्यात आलं की बऱ्याचशा शाळांमध्ये फक्त पटसंख्या दोन ते तीनच राहिलेली आहे आणि हे जाणून बुजून केल्यासारखं आहे की जेणेकरून शाळा बंद पाडल्या जाव्यात आणि त्याच्या बाजूलाच अ, नव्याने अ, शाळा खोलण्यात आलेल्या आहेत, त्या भरघोस अ, रक्कम घेऊन ॲडमिशन घेतात, प्लस त्याच्यामध्ये त्यांचं डोनेशन आलं, भरपूर काही आहे. आणि सध्याची तर शिक्षणाची पातळी पाहता आपल्या जिल्हा परिषदेचा ऑप्शन नाहीच आहे मुलांसाठी. जे गोरगरीब आहेत त्यांच्यासाठी जिल्हा परिषद हवीच आणि सरकारने सुद्धा याची नोंद घ्यावी आणि ज्या शाळा आहेत त्याच्या दुरुस्ती करा करावा, ग्रामपंचायतीने सुद्धा दखल घ्यावी, नूतनीकरण करावं आणि जे शिक्षक त्यांना अजून उपकरण जे काही मदत हवी द्यावी, हीच एक विनंती असेल.